नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे फिश फ्राय केलेले. तर हे आजची जी रेसिपी आहे तर ती मी हळदीच्या पानामध्ये बनवणार आहे. हे जे फिश आहेत तर त्या हळदीच्या पानामध्ये आपल्याला ते फ्राय करायचे आहेत. तर त्यासाठी सर्वात आधी आपण फिशला मॅरिनेट करण्यासाठी किंवा फिशला लावण्यासाठी मसाला तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी एक 2 ते 3 चमचे काळा मसाला घेतला आहे, 2 चमचे फिश मसाला घेतला आहे, त्यानंतर 2 चमचे आलं लसूणची पेस्ट आहे, 1 चमचा लाल तिखट आहे, त्यानंतर चवीपुरतं मीठ. तर हे जे सर्व मसाले आहेत तर ते छान एकत्र हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही हे सर्व जे मसाले आहेत तर ते एकत्र केलेले आहेत. तर यामध्ये मी थोडासा कांदा लसूण मसाला आहे जो घरी बनवलेला असतो तर तो पण ॲड केला आहे आणि त्याची छान अशी एक पेस्ट तयार केली. तर ही पेस्ट आहे तर ती आपल्याला त्या फिशवर मॅरिनेट करून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही अतिशय टेस्टी अशी फिशची रेसिपी लागते ही हळदीच्या पानांमध्ये. जो हळदीच्या पानांमध्ये तो हळदीचा जो फ्लेवर आहे तर तो खूप छान येतो फिशला. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा हळदीच्या पानांवरची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तर खूप छान हे फिश लागतात. तर बघू शकता तुम्ही हे जे फिश आहेत तर ते सर्व मॅरिनेट करून घेतलेले आहेत, सर्व मसाला सगळ्या बाजूने छान लागलेला आहे. तर आपल्याला हे जे आहेत तर एक एक करून फिश आपल्याला हळदीच्या पानामध्ये पॅक करून घ्यायचे आहेत. तर आणि आपल्याला धाग्याने ते आपल्याला पॅक करायचं आहे. तर म्हणजे जो फ्लेवर आहे तो छान उतरेल आणि ते पानं आहेत तर ते निघणारही नाहीत. फिश छान असे पानाच्या आतमध्ये फ्राय होतील, त्यामुळे फ्लेवर पण खूप छान येतो. तर आधी मी हाफ कट केलं होतं हळदीचं पान, त्यामध्ये एक फिश आहे तर तो पॅक करून घेतलेला आहे. त्यानंतर अजून एक हाफ कट राहिलेलं होतं पानाचं, तर त्यामध्ये अजून एक पॅक करून घेतलेला आहे. असे करत मी एका पानाचे 2 कट करून दोन दोन जे फिशचे कट आहेत तर ते आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत. आणि बघू शकता तुम्ही तर तवा छान गरम करून घेतला आहे आणि त्यानंतर त्यावर साधारणतः एक 2 चमचे इतकं तेल स्प्रेड केलं आहे. तेल छान गरम झालं की त्यावर जे आपण हळदीच्या पानामध्ये पॅक केलेले जे फिशचे तुकडे आहेत तर ते आपल्याला दोन्ही बाजूने छान असे भाजून घ्यायचे आहेत. जर तो पानाचा रंग आहे तो छान असा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आणि आपण असे पॅक केल्यामुळे जो हळदीचा फ्लेवर आहे त्या फिशला तर तो खूप छान येतो आणि अतिशय टेस्टी अशी फिशची रेसिपी आहे तर ती तयार आहे.
तर बघू शकता तुम्ही, दोन्ही बाजूला पलटवून मी छान असे फ्राय करून घेणार आहे. तर आजची हळदीच्या पानावरची फिशची जी रेसिपी आहे ती तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही, अगदी ब्राऊन रंग आलेला आहे, त्या पानाचा रंग आहे तो अगदी पूर्णपणे बदललेला आहे आणि फिश पण आतले छान शिजलेले असतील. तर मी एक फिशचा जो पॅकेट आहे तर तो ओपन करून दाखवते. तर खूप छान आणि टेस्टी आहे. जो पाना आहे तर त्याचा कलरही चेंज झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही, तर खूप छान आणि टेस्टी अशी रेसिपी आपली तयार आहे, हळदीच्या पानांवरील फिशची रेसिपी. तर छान असं फ्राय झालं आहे आणि जे मॅरिनेट केलेला मसाला आहे तो पण छान लागलेला आहे. आणि मी थोडंसं चमच्यामध्ये घेऊन दाखवते तुम्हाला, खूप छान शिजलेलाही आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.